मित्रांनो, आपल्याला सर भेटलेत आज.
नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
आज सर आनंद आहे खूप.
हा आनंद आहे खूप. आता घरी चालू होतो, गटपास झाला, खूप आनंद झाला. सर्जाने आज स्वप्न पूर्ण केलं. पाऊस थोडासा पडत होता, मैदानाला पण परमिशन नाही, त्याच्यामुळे माहित नव्हतं मैदानाला परमिशन आहे का नाही. आता पोलीस आले, त्याच्यामुळं घरी चाललोय.
सर बसा की. आज तुम्ही ह्या दिवसाची मला वाटतंय भरपूर दिवसापासून वाट बघत.
नक्कीच नक्कीच, खूप दिवसाचं स्वप्न होतं, स्वप्न उराशी बाळगलं होतं आणि आज ते बैलानं पूर्ण केलं. माझं स्वप्न होतं, माझ्या स्वप्नांसाठी आज बैल धावत होता. जेव्हाच्या आकांताने धावला आणि का सर्जाला वेगाचा शेवट मानतात हे त्यानं दाखवून दिलं. बऱ्याच जणांनी टीका केली, सर्जा संपला, सर्जा चुकीच्या माणसाच्या दावणीला गेला, पण मला सर्जाच्या क्षमतेवर पूर्ण विश्वास होता आणि नक्कीच त्यानं करून दाखवलं. खूप छान वाटतंय.
आता काल गौतम भायांची तुमची बाईट बघितली मी. भायांनी पण तुम्हाला चांगला संदेश दिला की बैल आपली दोन्ही एक नंबरातलं येते आणि जर तुम्ही जर परफेक्ट नियोजन केलं ना तर कायम 2-3 नंबरात राहणार गाडी.
नक्कीच नक्कीच, संयम खूप महत्वाचा आहे. भैयांना एक मोठ्या भावानं छोट्या भावाला दिलेला एक तो सल्ला होता. नक्कीच तो सल्ला मी आत्मसात करेल. नक्कीच बैल चांगले आहेत, नियोजनामध्ये थोडीशी कुठेतरी गफलत होत होती. मी पराभवाचं कारण देणार नाही, कारण माझा पराभव बऱ्याच वेळा झाला, 4-5 वेळा, पण मी पराभवाचं कारण कधीच दिलं नाही. त्याच्यामध्ये कशी सुधारणा होईल आणि आपला बैल कसा जिंकता येईल याच्यासाठी नेहमी प्रयत्नशील होतो आणि आज बैलांना करून दाखवलं. आज आयुष्यातला खूप मोठा आनंदाचा क्षण आहे. 61 पाट्यानंतर मथुर आणि सर्जाने ज्या पद्धतीनं हिंद केसरीचा किताब पटकावला होता, त्याच्यानंतर जर खऱ्या अर्थानं आज आनंदाचा दिवस असेल तर तो आजचा आहे. आणि आज खरंच बैलाने 61 लाख रुपये फेडले.
आता सर मला वाटतंय की संघटनेने नियम केलेला का नाही, आता 10 तारखेच्या नंतरच्या मैदानापासून एकदाच एक बैल पाहणार, त्याच्याबद्दल काय सांगताल?
नक्कीच नक्कीच. आज बघा बकासूर सारखा एवढा मातब्बर बैल गटालाच घरी गेला, छान वाटलं, भारी वाटलं. कारण लोकांना बांधावर बसायचे दिवस कुणाचे आहेत आता, हे खऱ्या अर्थानं आता सुरू झाले. गटाला हार झाली की आपण बांधावर बसून शर्यत बघायची. त्याच्यामुळे नक्कीच सर्वसामान्य गरीब जनतेची बैल उजेडात येतील आणि एक चांगले दिवस येतील. मात्र मैदानांना परमिशन पण काढायला पाहिजे. काय होतंय की आज परमिशन नसल्यामुळे मैदान बंद पडलं, तर हे चुकीचं आहे. तर आयोजकांना पण माझी विनंती आहे, परमिशन असेल तरच मैदान घ्या. काय असतं की आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यात मैदानं कमी होतात. आमची पण चुकी आहे, बैलगाडी मालकांची पण चुकी आहे वास्तविक पाहता, कारण आम्ही पण पाहिलं पाहिजे खरंच मैदानाला परमिशन आहे का नाही. आम्ही पण मैदानाला गेलो, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. कारण जर परमिशन असेल तरच जायला पाहिजे, अन्यथा काय होतंय की बरेच लांबून बैलगाडा मालक येतात. आता मैदान चालू होते की नाही काय मला माहित नाही. मी तर आता घरी चाललोय, वाटत तुम्ही भेटला, नक्कीच तुमच्या शुभेच्छा मिळाल्या, खूप छान वाटतंय आणि इथून पुढे असंच सर्वात चांगल्या पद्धतीने काम करेल.
सर काल विठ्ठल नाना भेटलेले मैदानात, गाडीने सेमीला मार खाल्लेला आपल्या, पण नानांच्या चेहऱ्यावर ना कायमच चेहरा दुःखी नसतो किंवा स्माईल असते. तुमचे सगळे सहकार आहेत ना, कायम हसत जातात, असं कधी नाराज होत नाहीत की बैलांना
नाही नाही, नक्कीच गाडी चांगलीच पळाली होती काल. सुंदर आणि साईची गाडी खूप छान पळाली, कारण ज्या गाडीकडून आपल्याला पराभव पत्करावा लागला त्याच गाडीने एक नंबर केला होता. म्हणजे आतिश पाटील यांचा सुंदर आणि झऱ्याचा खोंड पाखऱ्या, खूप चांगली खोंड आहे, दोन्ही चांगली खोंड आहेत, मातब्बर बैल आहेत. नक्कीच शेवटी काय आहेत, बैल आहेत आणि बैलांवरती आपला विश्वास पाहिजे. हार जीत हा खेळाच्या दोन बाजू आहेत, म्हणजे कधी हारू कधी जिंकू. हारला म्हणून जास्त टेन्शन मध्ये जायचं नाही आणि जिंकला म्हणून उत्मात अजिबात करायचं नाही. संयम ठेवायचा आणि चांगल्या पद्धतीने खेळत राहायचं. पण आज अभिमान आहे, त्या दिवशी फुरसुंगी मैदानात लोकांनी स्टेटस ठेवले की अख्खी दावण मारली, आज त्याच दावणीतल्या एका हिऱ्याने तुमचा कोहिनूर ठोकला, हेही लक्षात असू द्या. त्याच्यामध्ये दिवस प्रत्येकाचे येतात, संयम ठेवा.
सर, आता कसं आहे माहित आहे का, तुम्ही आज किती वाजता मैदानावर किती वाजता आलेला?
नक्कीच 9:30 10च्या आसपास मैदानात आलो होतो.
हा.
आल्यानंतर न गटालाच गाडी झोपली, म्हटलं एक तर आम्ही घरी जाऊ किंवा दुसरं कोणीतरी घरी जाईल, कारण आता एक बैल एकदाच पळणार होता, त्याच्यामुळे बैल चांगला पळला, आनंद आहे, विजय संपादन झाला.
हा.
सोन्या ड्रायव्हरचं मी मनापासून अभिनंदन करतो. आज त्याची इच्छा होती की तो म्हटलाच की कोरेगावलाच इच्छा पूर्ण करायची होती सर तुमची, पण आज ते प्रत्यक्षात स्वप्न साकार करायचा दिवस आहे.
हा.
आज मी गाडी बसणार नानांना सांगितलं त्यानं, आणि शेवटी गुरु शिष्याचं नाते सोन्यांचा विठ्ठल नाना, विठ्ठल नाना पण म्हटले चल बस, तुझी इच्छा आहे तर बस. आणि नक्कीच चांगल्या पद्धतीने सोन्या ड्रायव्हरनं गाडी हाकली आणि विजय झाला. हा एकटा सर्जाचा विजय नाहीये, हा संपूर्ण टीमचा विजय. आमच्या सुट्टी मेकर असतील, नानांचे वडील असतील, पत्नी असतील किंवा सर्जा सुंदरला जे काही देखभाल करते, या सगळ्यांचा विजय. कारण प्रत्येकाचं स्वप्न होतं, कारण कोणत्या बैलाला कमी लेखू नका, ज्यावेळेस त्याचा दिवस येतो तर तो करून दाखवतो. त्याचबरोबर वडकीचे आमचे बाप्पा आंबेकर यांचा सोन्या होता आज, नक्कीच त्यांचं पण अभिनंदन, कारण एकटा सर्जा पळाला नाही, सोन्या पळला, कारण दोन्ही बैल पळत असतात, त्याच्यामुळे विजय संपादन होत असतो. बाप्पा आंबेकरांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला बैल दिला, कारण रात्री 10:30 वाजता स्वतःच्या पायऱ्यातला बैल फोडून त्यांनी आम्हाला दिला. सगळ्यांना, बऱ्याच जणांना फोन केलं, सगळ्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि नक्कीच तुमची स्वप्न असतील, माझी स्वप्न असतील, सर्जा सुंदर अशाच पद्धतीनं पूर्ण करतील. फक्त एक लक्षात ठेवा, दिवस प्रत्येकाचा येतो, त्या दिवसाची वाट बघा.
सर, आज आहे ना एकदम आता दोन्ही पण गाड्या चांगल्या आहेत, नामांकित बैल आहे, ते आपला सर्जा पण आहे, बकासूर असेल, दुसरे पण गाडी होती, पण आज तुम्ही मला वाटतं रिस्क घेतली, आज नानांना बसावलं नाही. काय मनात काय चाललेलं आता?
नाही नाही
सोन्या ड्रायव्हर पहिल्यांदाच बसलेलं सर्जावर.
नाही नाही, सोन्या आता कसं असतं, एखादा ड्रायव्हर जर आपली इच्छा व्यक्त करत असेल आणि नाना एकदम समजूतदार व्यक्ती आहेत, एकदम साधे, त्यांना कधी गर्व नाहीये की मी चांगल्या पद्धतीने गाडी चालवतो असं नाही. शेवटी गुरु शिष्य आहे, स्वतः सोन्या ड्रायव्हर नानांना गुरुस्थानी मानतो. आणि जर एखाद्या शिष्यानं आपल्या गुरुकडे एखादी मागणी केली की मला गाडीवर बसायचंय, तर जर शिष्याची इच्छा दुसरा गुरुशिवाय कोण पूर्ण करणार आहे, तर ती इच्छा सोन्या ड्रायव्हरची पूर्ण केली आणि शिष्यानं सुद्धा गुरुला अशी भेट दिली की खूप खूप मी त्याचा सुद्धा आभार आहे. म्हणजे खरं हे गुरु शिष्याचं नातं आहे आणि शिष्यानं गुरुला भेट दिली, आणि लक्षात ठेवेल अशी अजरामर भेट दिली आहे. खूप आनंदी आहे, मनापासून आनंदी आहे आणि असाच आनंद आजचा दिवस खरंच आनंदी आहे, खूप आनंदी आहे. आनंद शब्दातच व्यक्त करू शकत नाही.
आता सर आज तुम्ही ज्यावेळेस मैदानावर आलेला का ना त्यावेळेस असं वाटलेलं की आज कुठेतरी आपलं सर्जा भरपूर लोकांचं म्हणजे काय झालेलं माहित आहे का, सर्जावर पण भरपूर प्रेम आहे, बकासूरवर पण भरपूर प्रेम आहे, दोन्ही पण बैल एक नंबर मधलं आहे ती. पण तुमचं जे सगळीकडे व्हायरल झालेले व्हिडिओ पण व्हायरल झालेले की एक दिवस तरी स्वप्न पूर्ण करणार.
नक्कीच नक्कीच, मला ते अजून आठवते, फुरसुंगीचं मैदान होतं.
आणि आज ते
फुरसुंगीच्या मैदानात लक्ष आणि सर्जा होता आणि पलीकडे जुळेवाडीचा राजा आणि बकासूर होता. त्यावेळेस आमचे मित्र सहकारी रणजित बनसोडे यांनी गाडी हरल्यानंतर म्हटलं होतं स्वप्न स्वप्नच राहणार. आणि आज त्याच रणजित बनसोडे यांना म्हटलं की स्वप्न साकार झालं. म्हणजे काय की स्वप्नांचा पाठलाग करा, दिवस प्रत्येकाचा येतो, जिद्दीनं पेटून उठा. जोपर्यंत स्वप्न पूर्ण होणार नाही तोपर्यंत स्वतःला झोकून द्या. आणि तुमचा जर तुमच्या बैलावर विश्वास असेल ना तर काहीही होऊ शकतं आणि नक्की तुमचा बैल तुमचा विश्वास सार्थ करणार आणि तुमची सगळी स्वप्न पूर्ण करणार.
पण सर आता मागच्या वेळेला सर्जाला दुखापत झालेली तरी काल हा या परत स्पीड धरलाय त्यानं पाहिल्या सेम.
नक्की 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 दुखापतीतून सावरला. पंकज ड्रायव्हरचा मनापासून आभार, कारण हा एवढ्या मोठ्या दुखापतीतून वाचला असेल तर तो त्याला कारणीभूत पंकज ड्रायव्हर आहे. आणि तिथून खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीने उपचार केला. डॉक्टर बल्लाळ यांचं पण आभार, कारण शेवटी त्याच्या दुखापतीतून त्याला सावरणं, त्याला बरं करणं हा एक खूप महत्वाचा टास्क होता आमच्यासाठी. आणि 8-10 दिवसामध्ये खऱ्या अर्थानं या बैलगाडी क्षेत्रातील एक प्राण्यांचा देव माणूस म्हणून मी डॉक्टर बल्लाळ डॉक्टरांना म्हणतो. त्या बल्लाळ डॉक्टरांनी छान ट्रीटमेंट केली सर्जावरती आणि सर्जाला 8 दिवसात पुन्हा त्याच पूर्ववरती आणला. मी त्यांना सॅल्यूट करतो, हॅट्स ऑफ करतो, कारण बल्लाळ डॉक्टरमुळेच आज पुन्हा एकदा सर्जा त्याच वेगानं आणि त्याच स्पीडनं पळतोय. धन्यवाद डॉक्टर साहेब.
सर मागे एक तुम्ही बाईट दिलेली भरपूर, मला वाटतंय पेडगावच्या मैदानात तुम्ही बाईट दिलेली, तुम्ही सांगितलं आमच्या मॅडमचं बी स्वप्न आहे.
नक्कीच नक्कीच, आमच्या मॅडमचं स्वप्न होतं की ज्या दिवशी तुम्ही गटाला बकासूरची गाडी मारणार त्या दिवशी मी तुम्हाला स्वतः मुलाखत देणार. आता आज बघू घरी गेल्यानंतर मॅडम आमच्या मुलाखत देतात का, कारण त्यांना माहित होतं की आपला बैल काय आहे. आणि आज मी घरी गेल्यानंतर आमच्या पत्नी अंकिता मॅडम यांना मी नक्की कॅमेरा समोर आणणार आणि आज मुलाखत द्यायला लावणार, कारण त्या म्हटल्या होत्या मला ज्या दिवशी तुम्ही गटाला बकासूरची गाडी माराल त्या दिवशी मी तुम्हाला मुलाखत देईल. आता घरी गेल्यानंतर बघू काय होतं, मी माझ्या चॅनलवर तो व्हिडिओ टाकेल.
सर आज तुम्ही भरपूर खुश आहे आणि मला वाटतंय जनतेचा आज व्हिडिओ एवढा तुमचा आज बघणार आहेत ना लोक, लाखात व्ह्यूज जाणार आहे ती.
मॅडम ना हा नाद कधीपासून लागला हो?
नक्कीच नक्कीच, मॅडमच्या घरी पहिल्यापासून बैल आहेत आणि त्यांना आहे आणि खूप आवड आहे. तुम्हाला मी सांगतो, मला या बैलगाडी क्षेत्रातला पायरा, मी प म्हणजे काय तर पायऱ्याचा प, पायरा म्हणजे काय, हे छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे काय, हे पहिल्यांदा तिनं सांगितलं. कारण माझा सुरुवात आहे पेडगावच्या मैदानापासून. आता माझ्या पदार्पणाला एक वर्ष होईल 21 तारखेला. कारण माझी सुरुवात बैलगाडी क्षेत्रात पेडगावच्या मैदानात प्रेक्षक म्हणून आलो होतो, अकॅडमीची पॅम्पलेट वाटायला. आणि आज एक वर्ष पूर्ण होतोय आणि आज खूप छान वाटतंय की स्वप्नांचा पाठलाग केला, ते स्वप्न पूर्ण झालं. माझा विरोध बकासूरला कधीच नव्हता, आजही नाही, उद्याही नाही, परवाही नाही. पण ज्यांनी माझ्या बैलाला कमी लेखलं त्यांना माझ्या बैलानं दाखवलं वेगाचा शेवट सर्जा काय आहे ते.
पण सर, आपण ज्यावेळेस बाईट घेतो का नाही, आता ही बाईट टाकल्यानंतर जे बकासूरचे फॅन असतात का नाही, ते कायम तुम्हाला कमेंट मध्ये ट्रोल करत असतात.
हा, नक्कीच नाही बाबा, बकासूरवर माझं आजही प्रेम आहे, उद्याही राहील. मात्र विजय विजय असतो शेवटी. त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं ना, बकासूर फॅन्सनं स्टेटस ठेवलं, अख्खी दावण ठोकली. मला वाईट वाटलं ना, म्हणून मी मगाशीच म्हटलं तुम्हाला की त्याच दावणीतली एका हिऱ्यानं तुमचा कोहिनूर ठोकला. म्हणजे माझा बकासूरला विरोध नाही, ती जी वृत्ती आहे पाठीमागे त्याच्या, जी चुकीच्या पद्धतीने कमेंट्स करते, चुकीच्या पद्धतीने स्टेटस ठेवते, त्यांना माझ्या बैलानं दाखवून दिलं की वेगाचा शेवट सर्जा काय आहे ते.
पण सर, आता खरं सांगायला गेलं ना, सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे बकासूरमुळे तुम्हाला ह्या शर्यतीचा नाद लागला आणि तुमचं त्या बैलावर प्रेम पण आहे.
नक्कीच नक्कीच नक्की
पण तरी देखील जनता का अशी करते, कमेंट्स करते की सर तोंडावर गोड बोलतात.
नक्की नक्की. आता शेवटी आता शेवटी बघा, प्रत्येकाचा विषय वेगळा आहे.
आणि
कोण एखाद्याला एखादी वस्तू पिवळी दिसते, एखाद्याला एखादी वस्तू लाल दिसते. शेवटी त्याचा पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे हा खूप मॅटर करतो. लोकांनी माझ्याकडे कसं पाहावं हा तो त्यांचा नजरेच्या चष्म्यातून ते मला पाहतात. मला माहिती आहे माझं त्या बैलावर किती प्रेम आहे, किती जीव आहे. ज्यावेळेस त्या बैलाचा अपघात झाला होता त्यावेळेस पहिला पाहिला जाणारा मी होतो, पण माझ्या बैलाला दुखापत झाल्यानंतर त्यांचा कोणाचा साधा मला फोन पण आला नाही. याचा शल्य माझ्या मनात कायमस्वरूपी होतं, पण तरी पण मी तो विषय सोडून दिला. शेवटी काय आहे की माणुसकीची जाण माणसाला असायला हवी. तो प्राणी आहे, त्या प्राण्याला काय कळत नाही. पण अपेक्षा होती येतील, पण नाही आले. पण त्या बैलावर माझं प्रेम आहे आणि राहील सुद्धा.
सर तुम्ही एवढं सांगताय, जीव तोडून सांगताय आणि खरं बोलताय तुम्ही. पण आता काय होतंय माहित आहे का, ज्यावेळेस आम्ही चॅनलवाले बाईट घेत असतो ना तुमची, तर आम्हालाही कुठेतरी ट्रोल केलं जातं की तुम्ही चॅनलवाले भांडणं लावताय किंवा बळण सरांना काय पण बोलायला लावताय. असं काय खरंच होतंय का हो?
नाही नाही, असं काहीच नाही. काय आता बघा, मी तर तुम्ही जर फाटी पाहत असाल ती दाखवू शकता तुम्ही. आता आपण कुठे जर तुम्ही पाहता तर इथे भाळवणी मैदानाला इथून जातो, पोलीस आले म्हणून मैदानात तुम्ही चाललोय, तुम्ही इथं आला, तुम्हाला मी बाहेर दिली. असा काय माझा आणि तुमचा ठरवायचा हेतू पण नव्हता की तुम्ही आलाय, मी तुम्हाला भेटलो आणि बाईट झाली. आता मी घरीच चाललो होतो, माझा काही हेतू पण नव्हता. मग अशी एक चॅनलवाला कुठला तर आला होता, त्याला मी मुलाखत दिली, बाकीच्या कुणालाच मुलाखत दिली नाही. अजून 2-4 चॅनलवाल्यांचा फोन आलाय मला, मैदान रिपोर्टरवाल्यांचा फोन आलाय, धनाजी पिसाळवाल्यांचा फोन आलाय, आणि कमीत कमी मला मगासपासून 150 ते 200 मिस कॉल आलेत. मी अक्षरशः फोन उचलत नाहीये. एवढ्या लोकांना आनंद झालाय. म्हणजे हे स्वप्न फक्त माझ्या एकट्याचं नव्हतं, संपूर्ण सर्जा प्रेमी असतील, सुंदर प्रेमी असतील, ज्यांनी माझ्या स्वप्नात त्यांना त्यांचं स्वप्न बघितलं होतं, आज खरं त्यांचं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालं. खूप छान वाटतंय, लोकांच्या आनंदात आनंद मानतोय, भारी वाटतंय.
सर, ह्या सोशल मीडियावर ना तुमच्यावर प्रेम करणार पण तेवढंच आहे, टीका करणारे बी तेवढेच. कारण तुमचा व्हिडिओचा मी अभ्यास केलाय, तुमचा व्हिडिओ टाकला का नाही एका तासात 1000च्या वर लाईक जातात, म्हणजे प्रेम करणारे पण भरपूर आहेत.
नक्कीच नक्कीच, सोशल मीडियामुळेच मला हे एवढं मोठं वलय प्राप्त झालंय. आणि आज सर्जा प्रेमी असतील, सुंदर प्रेमी असतील, बकासूर प्रेमी असतील किंवा महाराष्ट्रातील कुठल्याही नंदीचे जे जे त्या त्या नंदीवर प्रेम करतात ते सगळे मला फॉलो करतात, लाईक करतात. काही काही लोकांना माझे विचार पटतात, काही काही लोकांना माझे विचार पटत नसतील. मी मगाशी सांगितलं ना की सगळे एका विचाराचे असणार नाहीत आणि वैचारिक वाद हवेत, वैचारिक विरोध सुद्धा हवेत. वैचारिक विरोध असल्याशिवाय प्रगती नाही. आज मी 6-7 मैदानं मार खाऊन सर्जा बकासूरच्या गटात झोपत होतो, कुठं ना कुठं तर कधी ना तरी त्याला यश आलं. हेच स्वप्न महाराष्ट्रातील अनेक बैलगाडी मालकांचे की त्यांना गटात गाडी झोपायचे, पण ते थोडेसे डेअरिंग करत नाही. पण आजपासून नक्की इथून पुढे बकासूरच्या गटात लोक गाडी झुपतील आणि नक्कीच प्रत्येकाचं स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण व्हावे याच्यासाठी मी त्यांना सुद्धा शुभेच्छा देईन.
पण सर, बकासूर एक असा बैल आहे महाराष्ट्रातला, मला वाटतं आतापर्यंत पहिल्यांदा त्याच्यावर प्रेम आहे लोकांचं लय.
हो बरोबर.
आणि त्या बैलाच्या गटात जी गाडी बसेल ना त्या वासरांना किंमत पण येते आणि परत पैरे भेटायला सुरुवात करते. म्हणजे बकासूर एक तसा.
नक्कीच नक्कीच, बकासूर या बैलगाडी क्षेत्रातला देव आहे, कटरा आहे, कारण त्यानं जेवढं मिळवलंय ते खूप मिळवलंय. असा बैल होणे नाही, पुन्हा होणे नाही. एक नशीबच लागतं, मागच्या जन्माचे पुण्याईच लागते की असा बैल आपल्या दावणीला यावा. प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते की असा बैल आपल्या दावणीला यावा. तो बैल आमचे मित्र सहकारी मोहित शेठ धुमाळ आणि साळुंके यांच्या दावणीला आहे. मी भाग्य समजतो आणि ते चांगल्या पद्धतीने त्याची सेवा करतायत. माझा बैलाला कधीच विरोध नाहीये. शेवटी हा खेळ आहे, खेळात हारजीत होत असते. आज माझा विजय झाला म्हणून मला आनंद झाला.